मोठे मोठे महाराजसुद्धा हा उपाय करत असतात. तर त्यांनी मला आवर्जून सांगितलं की तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही हे करू शकता. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपल्या सर्वांच्या पाठीशी राहो आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर सुद्धा राहो. तुमची सर्व मनोकामना पूर्त पूर्तीला जावे ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. तर तर सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस या या दिवशी संकष्ट चतुर्थी आहे. तर या संकष्ट चतुर्थी संकष्ट चतुर्थी म्हणजे आपण पौर्णिमा झाले की चार चार दिवसाला जो चतुर्थी येतो, प्रतिपदा, द्वितीय, तृतीय, चतुर्थी म्हणजे चौथा दिवस जो येतो त्याला चतुर्थी म्हणून आपण साजरा करत असतो. संकष्ट चतुर्थी म्हणून आपण त्याला साजरा करत असतो. त्याची स्टोरी वेगळी आहे की का आणि कसं, पण त्या ते नाही सांगत बसणार आहे कारण खूप व्हिडिओ मग लांबला जातो आणि मग तुम्ही बघत नाही मग. तर त्या दिवशी नेमकं कोणता उपाय करायचा, कारण गणपती बाप्पा आपल्याला सर्वांना माहिती आहे की त्यांना आशीर्वाद मिळालेला आहे की कोणतेही कामाची तुम्ही स्टार्ट करो, कोणताही काम किंवा कोणतीही पूजा तुम्ही सुरू करणार आहे, कोणतंही काम तुम्ही सुरू करणार आहे तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा गरजेचा आहे. जोपर्यंत आपण त्यांचं नाव घेणार नाही तोपर्यंत ती पूजासुद्धा सिद्ध होत नाही, हा त्यांना आशीर्वाद मिळालेला आहे. तर गणपती म्हणजे बुद्धीचे देवता आहेत. आपण म्हणतो ना गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष आपल्याला म्हणायचा आहे, गणपती स्त्रोत आपल्याला म्हणायचा आहे जर आपल्याला बुद्धी हवी असेल. आणि या पूर्ण ब्रह्मांडामध्ये जेवढी ताकदवर बुद्धी आहे तेवढं कोणीच नाही आहे. बुद्धी बुद्धी खूप ताकदवर आहे. एका छोट्याशा या जो डोक्यामध्ये जे बुद्धी आहे त्याने आपण पूर्ण ब्रह्मांड खालीवर करू शकतो. एवढी ताकद एवढ्या छोट्याशा बुद्धीमध्ये आहे. प्रत्येकाला बुद्धी हवी. आपण आपलं जे आयुष्य जगत असतो ते आपल्या बुद्धीवरच डिपेंड असतो की आपल्याला सक्सेस भेटणार आहे की आपण फेलियर्स याचा सामना करणार आहे, आपलं आयुष्य कसं होणार आहे आपल्या बुद्धीवरती डिपेंड आहे. कारण तुमची बुद्धी जर चांगली असेल तर तुमचं आयुष्यसुद्धा चांगलंच होणार आहे आणि बुद्धी तुमची वाईट आहे तर तुमचे कर्म वाईट होणार आहे. कारण जे आपण विचार करतो तो आपण कृतीमध्ये आणतो. जसं आपण विचार करणार आहे, जर मी आज विचार केला की मला आज खिचडी खायची आहे तर मी घरी जाऊन आधी खिचडीच बनवणार आणि खिचडीच खाणार आहे. त्यामुळे आणि जर मी असं विचार केला की नाही आज मला मटण खायचं आहे, म्हणजे विचार जर केलं आणि ते मी घरी जाऊन बनवणार आणि तो मी खाणार, अशा प्रकारे. तसं मी व्हेज आहे, हा आम्ही लिंगायत आहे, पूर्ण व्हेजिटेरियन आहे आम्ही कम्प्लिटली. पण एक सांगायचं असं तात्पर्य, आपली बुद्धी जसं आपलं आपण विचार करतो तसं माणूस कर्तृ करतो, कर्तृत्व करतो म्हणजे कृती करतो आणि जसं तो करतो त्याचा त्याला रिझल्ट मिळत असतो. म्हणजे बरोबर आहे का नाही? मग आपण जर चांगले कर्म, आपण चांगले विचार करणार तर चांगले हातातून आपले कर्म घडणार आणि आपल्या हातातून जर चांगले कर्म घडणार तर आपल्याला त्याचा रिझल्ट चांगलाच मिळणार आहे. एखादं तुम्ही वाईट केलं तर वाईट मिळणार आहे. तर बुद्धी सर्वात सर्वात महत्त्वाची असते बुद्धी. त्यामुळे आपल्याला आपली बुद्धीवरती काम करायचं आहे. चांगल्या लोकांसोबत, संगत गुणसोबत जसं आपण म्हणतो, आपली संगत जर चांगली असेल तर कुठं ना कुठं आपणही आपल्या आपण ज्या व्यक्तीसोबत राहतो त्या त्या व्यक्तीसोबत जो तसं विचार करतो आपण ही काही दिवसानंतर तसंच विचार करत असतो आणि तसंच कृती करत असतो आणि तसंच ते आणि आपण एकच होऊन जातो. म्हणजे त्याचा जो स्वभाव आहे, त्याचा जो नेचर आहे तसा आपला होऊन जातो. त्यामुळे संगत गुण सोबत हा खूप महत्त्वाचा आहे आणि आपली बुद्धीही तेवढीच महत्त्वाची आहे. बुद्धीमुळे सगळं काम होतं. आपली बुद्धीला माहिती असायला पाहिजे की कोणाचं सोबत आपल्याला राहायचं आहे, कोणासोबत नाही राहायचं आहे, कोणाची गुण कशी आहेत. आपल्याला असं व्हायचं असेल तर यासोबत राहावा. त्यामुळे सांगतात तुम्हाला जर डॉक्टर व्हायचं असेल तर तुम्ही डॉक्टरांसोबत टाईम स्पेंड करा, म्हणजे तुमचे विचार तसं बदलत जाणार आहे. तर चला, मला असं वाटतं दुसरं काही आपण ट्रॅकवरून बोल बोलणं होऊन जात आहे. तर मी त्या दिवशी बुद्धीचे देवता जे गणपती आहे, आपण त्या दिवशी संकष्ट चतुर्थी उपवास करतो, उपवास करतो, त्यांची पूजा आरती करतो. तुम्ही करता का नाही मला सांगा नक्की. मी तर करते, चतुर्थीचा उपवास करत असते. संध्याकाळी उपवास सोडायचा असतो आणि मोदक, दुर्वा, जास्वंदाचे फूल, त्यांच्या पंचामृताने अभिषेक, या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. आरती, या सगळ्या गोष्टी आपण करत असतो. तुम्ही पण नक्की करा. आणि त्यासोबत एक छोटासा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे जो गणपती बाप्पाचा आहे. संकष्ट चतुर्थीचा उपवास खूप शुभ असतो. तुम्हाला सगळ्या संकटापासून मुक्त करणारा गणपती, सर्व कार्यामध्ये यश देणारे गणपती, त्यांची बुद्धी खूप चांगली होती, ते खूप चंचल होते, खूप हुशार होते. या सगळ्या गोष्टी तुमच्यातही आत्मसात व्हावं म्हणून आपण त्या त्या देवाची आराधना करतो, जेणेकरून की त्या देवतांचे जे गुण आहेत ते आपल्या अंगी यावाला हवी. तर आपण या दिवशी संकष्ट चतुर्थीचा उपवास करून जे तुम्ही पूजा आरती जे तुम्ही करत असाल संध्याकाळी ते सगळं करून आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. तो आहे मंगळवारचा उपाय. तुम्हाला हे एकवीस मंगळवार करायचा आहे. हे खूप म्हणजे मी पे लिहून देऊ शकते तुम्हाला की हंड्रेड पर्सेंट फुल प्रूफ हा उपाय आहे. उपाय आणि फक्त एकच पर्सेंट त्याच्यामध्ये नाईंटी नाईन पर्सेंट एक पर्सेंट जो असतो तो तुमचं भावना असतं. तुमची भावना प्युअर असायला पाहिजे. असं नाही की दुसऱ्यांची प्रॉपर्टी आपण हडपून घ्यायचं आहे म्हणून आपल्याला ही उपाय करायचा आहे. जे तुमचं ध्येय असतो, जे तुमची पूर्ती असते, मनोकामना असते, ते चांगलं असायला पाहिजे. असं नाही की दुसऱ्यांचं नुकसान करून मग आपल्याला आपलं मनोकामना पूर्ण करून घ्यायचं आहे. तो तसं चुकीचा तुम्ही काहीही उपाय करू नका, कारण तो मग उलटं होणार आहे. कारण दुसऱ्यांसाठी खड्डा जर घोतला ना त्याच्यामध्ये तुम्हीच कधी पडणार काय सांगता येणार. त्याच्यामुळे तुमची जी मागणी आहे देवाकडून, जे तुमची मनोकामना आहे ते दुसरा कोणालाही हार्मफुल नाही असायला पाहिजे, दुसऱ्यांचं त्यामध्ये चांगलंच व्हायला पाहिजे तुमचं जर चांगलं होत असेल तर. तर ते उपाय एकवीस मंगळवार तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पा ज्या दिवशी मंगळवार असतो त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, स्नान वगैरे करून तुमच्या घरातले जे देव पूजा वगैरे आहे ते करून आपल्याला तुमच्या आजूबाजूच्या कोणत्याही मंदिरामध्ये, गणपती मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. गणपती मंदिरामध्ये जाऊन आपल्याला विड्याची पाने, पंचवीस विड्याची पाने आपल्याला आधीच आणायची आहे. ते विड्याची पानं एकदम सुंदर असायला पाहिजे, खराब असलेले, डाग लागलेले, फाटलेले फुटलेले असे अजिबात आणू नका. नीट अँड क्लीन, छान स्वच्छ सुंदर असायला पाहिजे, फ्रेश असायला पाहिजे ते. पंचवीस विड्याचे पान तुम्ही आधीच आणून ठेवा, नाहीतर त्या दिवशी सकाळी तुम्ही घेऊन या. तर एकवीस जे विड्यांचे पान आहे त्याचा आपल्याला हार करायचा आहे गणपती बाप्पांसाठी, जसं आपण दुर्व्याची हार करत असतो. एकवीस नाग जे विड्याचे पानं आहे त्याचे हार करायचं आहे. उरले चार, तर चार जे आपले पानं आहे ते दोन पान जोड पानावरती एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. त्या खोबऱ्याची वाटीमध्ये आपल्याला थोडंसं गूळ ठेवायचं आहे. गूळ खोबर जे गूळ खोबर आहे त्याचा नैवेद्य आपल्याला बाप्पाला दाखवायचा आहे. तर हे दोन जोडपान, हे दोन जोडपान, यावरती गूळ खोबर, यावरती गूळ खोबर आपल्याला असं नैवेद्य घेऊन जायचं आहे. तर सकाळी तुम्ही मंदिरात गेलं स्नान वगैरे करून, त्यानंतर एखादा जास्वंदाचं फूल तुम्हाला मिळालं तर अतिउत्तम, दुर्वा मिळालं तर अतिउत्तम, सोन्याहून पिवळं झालं मग तर. आणि त्यासोबत तुम्ही जर गेलं की मग गणपती बाप्पाला जे तुम्ही घेऊन गेलेलं आहे तेल, अगरबत्ती, फुलं, दुर्वा, मोदक, शक्य झालं कोणाला खूप आवडतं तर तुम्ही मोदकही घेऊन जाऊ शकता, कारण गणपतीचा प्रिय आहे मोदक गणपती बाप्पांचा. तर त्यांना हार वगैरे जे एकवीस पानं घेऊन गेलेले आहे त्यांच्यासमोर विनम्र आपल्याला विनंती करायची आहे. हा एक संकल्प म्हणू शकतो आपण की मी हा एकवीस मंगळवारचा जो आहे संकल्प करू शकता, कारण संकल्प करणे प्रत्येक पूजेचा अगोदर हा खूप महत्त्वाचा आहे. कारण संकल्प केल्यावर आपली जी मनोकामना आहे, जे तुमचं काम आहे तो लवकरात सिद्धीला जातं असं गुरुमाऊली स्वतः म्हणत असतात. म्हणून गुरुमाऊली स्वतः संकल्प सोडत असतात जेव्हा जेव्हा पारायण होतो त्यावेळेला. त्यामुळे संकल्प जर तुम्ही केला ना तर एकही पारायण करा पण त्याचा खूप प्रभाव पडतो. संकल्प एवढं गरजेचं असतो. म्हणून आपण जर तुम्ही सत्यनारायणाची पूजाही जर करत बसला असाल, कधी वर्षातून केला असाल, त्यावेळीही आपण हातामध्ये पाणी, अक्षता वगैरे घेऊन ते मंत्र म्हणत असतात, आपल्याला कळत नाही की तेव्हा कधी ते अभिषेक करतात, कधी ते संकल्प सोडायला लावतात. पण तुम्ही ऑब्झर्व केलं ना ते सर्वात आधी संकल्प सोडायला लावतात आपल्याला. मम म आरोग्य, आयुष्य, यश, मुलं मालाचे संतती संपत्ती सगळं म्हणलं जातं, ते ते संकल्प सोडलं जातं. त्यामुळे संकल्पाचा खूप महत्त्व आहे. तर तुम्ही घरातून संकल्प सोडून जा, नाहीतर तिकडे मंदिरामध्येच पाणी घरातून घेऊन जायचं आपल्याला, तर तिकडे मंदिरामध्येच आपल्याला संकल्प बाप्पासमोरच तुम्ही संकल्प सोडा की मी एकवीस मंगळवार हे जे संकल्प करत आहे की एकवीस मंगळवार मी तुमची ही सेवा करणार आहे आणि ही माझी मनोकामना आहे, तर ती पूर्ण पूर्णत्वाला जावो. आणि तुमचं जे नाव गोत्र वगैरे आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये सांगू शकता. आता संकल्प कसं घ्यायचा आहे ते मी तुम्हाला देऊन देणार आहे, त्या पद्धतीनं अमुक या ठिकाणी तुम्ही तुमचं नाव ॲड करायचं आहे. ठीक आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र, त्या दिवशी कोणता वार आहे, कोणता डेट आहे, कोणती तिथी आहे ते सगळं तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमची इच्छा सांगायची आहे आणि तुम्ही कोणती सेवा करणार आहे ते सांगायचं आहे. असं संकल्प करायचा. संकल्प केल्यानंतर बाप्पाला जे एकवीस पानांचे जे तुम्ही हार बनवलेला आहे तो हार त्यांच्या गळ्यात घालायचा आहे. जे तुम्ही दुर्वा घेऊन गेलेला आहे, जे तुम्ही फुलं जास्वंदाचे फुलं घेऊन गेलेलं आहे तो तुम्ही त्यांना अर्पण करा. त्यांच्यासाठी जे नैवेद्य आहे ते नैवेद्य ठेवून द्या आणि त्यानंतर कापूर, तुपाच्या वात्या तुम्ही जे घेऊन गेला त्यांनी आरती करा, त्यांची तिकडे आरती करा आणि मनोमन तुम्ही देवाशी इच्छा मागू शकता की ही ही माझी इच्छा आहे, लवकरात लवकर ती पूर्ततेला जावं. मला तुमची जे तळमळीनं तुम्हाला जे सांगू इच्छिते आपल्या बापांना ते तर तुम्ही सांगू शकता. आणि एवढी साधी सोपी पूजा तुम्हाला फक्त एवढी, यामध्ये ना उपवास पकडायचा आहे ना तुम्ही तुम्हाला कोणत्या प्रकारचं पथ्य पाळायचं आहे की नाही बाहेर नाही जायचं, हे नाही खायचं, जसं गुरुचरित्रमध्ये पथ्य वगैरे असतात, हे नाही करायचं ते नाही करायचं, असं काहीच नाही आहे. साधा सिंपल सकाळी एकदा तुम्ही मंदिरामध्ये डोकं टेकून आलो, बाप्पासोबत पूजा करून आलो बाप्पासमोर की विषय संपला आपल्याला. तर असं आपल्याला एकवीस मंगळवार करायचा आहे, न चुकता करायचा आहे आणि <clears throat> एकच मंदिरात करायचं आहे. आता हे मला सुद्धा करायचं होतं, पण आता नेमकं मुलांची सुट्टी झाल्यावर मला गावाला जायचं आहे, त्यामुळे मग तो कुठं ना कुठं लिंकअप तुटून जातो. पण ही आवर्जून तुम्ही सेवा करा. एक थोर मोठ्या पंडितांनी मला हा उपाय सांगितले आहे. त्यांनी म्हणले की हे उपाय आम्ही सुद्धा करतो, म्हणजे मोठे मोठे महाराजसुद्धा हा उपाय करत असतात. तर त्यांनी मला आवर्जून सांगितलं की तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही हे करू शकता आणि तुमचं चॅनल आहे त्यांना माहिती आहे, तर तुम्ही ही दुसऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवून असे जे महान पंडित आहे, जे गुरु आहेत आपले, त्र्यंबक येथे राहतात ते, तर त्यांनीसुद्धा त्यांनी मला हे सांगितलं आवर्जून. मी तर काही केलं नाही, पण मला करायचं होतं, म्हणलं की करू आपण, मी सगळ्याच सेवा करत असतं, म्हणलं हेही करून बघू आपण. त्यानंतर पण आता गावाला जायचं आहे, मग ते लिंक तुटून जाते आपल्याला, म्हणलं की गावाला जाऊन आल्यावर मग आपण हे फ्रेश स्टार्ट करूया. दर मंगळवारी करायचं आहे, फक्त एवढी सेवा करायची आहे तुम्हाला. एकवीस पानं, गुळखोबरचा नैवेद्य झालं तर जास्वंदीचं फूल, थोडीशी दुर्वा आणि थोडंसं मोदक. फक्त मंगळवारी ना उपवास करायचा आहे ना कोणता प्रकारचा पथ्य पाणी पाळायचं आहे, नाही तुम्हाला एक दोन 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 तीन तीन घंटे बसून तिकडं ग्रंथाचं वाचन करायचं आहे, काहीच नाही. देवांची मनोभावे पूजा वगैरे करा तुम्ही. धूप दीप अगरबत्ती जे तुम्ही घेऊन गेलेलं आहे तिकडे बापांना अर्पण करा. छोटीशी आरती जी आहे बापांची ती आरती म्हणा आणि मनाने सं तुम्ही तुमची भावना यामध्ये प्युअर असायला पाहिजे. एखादी वस्तू जर नसेल, फूल नाही मिळालं तुम्हाला, जास्वंदाचा दुर्वा नाही मिळाला तर हरकत नाही, सोडून द्या. पण तुमची भावना जेवढी कळकळीची तुम्ही जेवढी विनंती करणार आहे तेवढं लवकरात लवकर तुमची जे हाक आहे देवापर्यंत पोहोचणार आहे आणि तुमचं जे इच्छा आहे तो सिद्धीला जाणार आहे. तर नक्की करून बघा. काही डाऊट्स असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि सगळ्यांसोबत हा उपाय जो आहे तो शेअर करा. कोणत्याही चतुर्थीला हा तुम्ही उपाय करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.